नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा चौदा तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कुणाला कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यासाठी phone number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आज आर बी आयची पॉलिसी होती. मार्केट खूपच व्होलटाईल पण होतं आणि अगदी नॅरो रेंजमध्ये मार्केट फिरत होतं. त्यामुळं आज ट्रेडिंग करणं अवघडही होतं, लवकर ट्रेड एक्झिक्यूट होतही नव्हते, बराच वेळ एका प्राईसवर राहत होता. आज आर बी आयने इंटरेस्ट रेटमध्ये कुठलाही बदल केला नाही. रेपो रेट सहा पॉईंट पाच, एस डी एफ सहा पॉईंट पंचवीस, एम एस एफ सहा पॉईंट पंच्याहत्तर राहतील असं सांगितलं. विड्रॉल ऑफ अकोमोडेशन सुरू राहील, ग्रोथ चांगली राहील. महागाई पाच पॉईंट एक टक्का एवढी आहे. अन्नधान्याची महागाई वाढलेली आहे, पण चार टक्क्यापर्यंत महागाई आणण्याचं लक्ष आर बी आयने ठेवलं आहे. जागतिक अर्थव्यवस्थेशी तुलना करता भारताची अर्थव्यवस्था चांगली आहे. दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक होती आहे आणि प्रगतीपथावर आहे. P M I services P M I, manufacturing P M I चांगला होतोय. ग्रामीण मागणीसुद्धा वाढती आहे, पण सिमेंट, स्टील, कॅपिटल गुड्स याची आयात वाढली आहे. म्हणून एक्सपोर्टमध्ये जरी वाढ झालेली असली तरी इम्पोर्ट वाढल्यामुळे ट्रेड डेफिसिट वाढलेलं दिसत आहे. पण ग्रामीण मागणी वाढतीये, जॉबची संख्याही वाढतीये, खाजगी गुंतवणूक वाढतीये, एफिशियन्सीचा चांगला उपयोग केला जातोय, रब्बी पीक वाढतंय.
पण जिओ पॉलिटिकल टेन्शन मात्र आहे. त्यांनी ग्रोथचं जे अनुमान आहे ते सात टक्के ठेवलं आहे, पण क्वा पहिल्या क्वार्टरमध्ये सात पॉईंट एक, दुसऱ्या क्वार्टरमध्ये सहा पॉईंट नऊ, तिसऱ्या क्वार्टरमध्ये सात टक्के आणि चौथ्या क्वार्टरमध्येही सात टक्के. उन्हाळा खूप असेल असं मात्र सांगण्यात आलं आहे. महागाईचा अनुमान चार पॉईंट पाच टक्के पकडला आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी. पहिल्या क्वार्टरमध्ये चार पॉईंट नऊ, दुसऱ्या क्वार्टरमध्ये तीन पॉईंट आठ, तिसऱ्या क्वार्टरमध्ये चार पॉईंट सहा तर चौथ्या क्वार्टरमध्ये चार पॉईंट पाच एवढी महागाई असेल. महागाई कमी होती आहे, पण अन्नधान्याची महागाई मात्र टिकून आहे असं सांगण्यात आलं. आज एच डी एफ सी बँकेमध्ये मोठा ट्रेड झाला. राशी पेरिफेरल यांना एक हजार पाचशे अकरा कोटीची N M D C data सेंटरकडून order मिळाली. मॅरिकोनी जे सांगितलं की मिड सिंगल डिजिट ग्रोथ राहील, तर तीन क्वार्टर नंतर पॉझिटिव्हमध्ये मॅरिको येईल असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर पूर्वांकाराची सेल्स व्हॅल्यू वाढली, एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी झाली. त्यांचं कलेक्शन साठ टक्के झालं. ग्लोबल स्पिरिटनी अन्सा एमकल यांच्याबरोबर जॉईंट व्हेंचर केलं आणि त्यातून ते बियरचं उत्पादन, विक्री आणि मार्केटिंग करणार. करीब हा बियरचा जो ब्रँड आहे तो भारतीय मार्केटमध्ये इंट्रोड्यू इंट्रोड्यूस करण्यावर त्यांचा भर असेल. महाराष्ट्र बँकेचे ॲडव्हान्सेस सोळा पॉईंट एकोणचाळीस टक्क्यांनी वाढले. फोर्टिस फोर्टिस हेल्थकेअर यांना एकशे चोवीस कोटीची जी टॅक्स डिमांड होती ती कॅन्सल झाली. सनोफी इमोव्हॅक्स पोलिओ या अल्टरनेटिव्ह इंजेक्टेबल व्हॅक्सिनला संमती मिळाली. हे व्हॅक्सिन शंभर देशामध्ये चाळीस वर्ष वापरलं जात आहे.
रेडिंग्टननी झोटोबरोबर पार्टनरशिप केली डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनसाठी आणि ए आयसाठी. लॉरेस लॅबला आंध्र प्रदेशातल्या त्यांच्या ए पी I युनिटला यू एस एफ डी एकडून ऑफिशियल ॲक्शन इनिशिएटेड असा रिपोर्ट मिळाला. एम्फसिसनी फायनान्शियल सर्व्हिसेस आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी ए डब्ल्यू एस बरोबर करार केला. ए डब्ल्यू एस म्हणजेच अमेझॉन वेब सर्व्हिसेस यांच्याबरोबर त्यांनी करार केला. गोदरेज प्रॉपर्टीनी कांदिवली, गोदरेजचं जे कांदिवलीमध्ये प्रोजेक्ट आहे तिथे दोन हजार सहाशे नव्वद कोटींची त्यांची विक्री झाली आणि पंधरा लाख स्क्वेअर फीट एवढी त्यांची विक्री झाली असं सांगण्यात आलं. आर बी आयने दिलेला रिपोर्ट पॉझिटिव्ह होता. एक उन्हाळा कडक असेल त्यामुळे महागाईवर परिणाम होऊ शकतो हे आर बी आयने मात्र नमूद केलं. रेटमध्ये काहीही फरक केला नाही, पण एकच आहे की आता रेट वाढणं हा भाग संपलाय, पण रेट कमी होणं कधीपासून सुरू होईल हे मात्र सांगता येत नाही आहे किंवा आर बी आयने तसा कुठलाही अंदाज आज दिलेला नाही. पण मार्केट मात्र मार्केटमधून कोणी बाहेरही पडत नाही आहे किंवा या चढ्या मार्केटमध्ये जास्त कोणी घुसायला मागत नाही आहे असं एकंदर मार्केटचं वर्णन करता येईल. एकदा रिझल्ट सुरू झाले की चित्र स्पष्ट होईल. बघूया काय काय होत आहे. आता आपली भेट सोमवारी होऊ शकते. नमस्ते.